इंटरनेटमुळे आपल्या आयुष्यात अनेक बदल झाले. इंटरनेटच्या नवीन टेक्नॉलॉजीमुळे मनोरंजन क्षेत्रात अनेक बदल घडवून आणले. आजच्या काळात ओ टी टी प्लॅटफॉर्म्स खूप लोकप्रिय होत आहेत. त्यातीलच एक लोकप्रिय आणि लोकांच्या पसंतीस उतरलेला प्लॅटफॉर्म म्हणजेच ॲमेझॉन प्राईम. ॲमेझॉन प्राईमवरती तुम्हाला अनेक चित्रपट आणि टेलिव्हिजन मालिका घर बसल्यास बघायला मिळत असतात. पण यासाठी तुम्हाला प्राईम मेंबरशिप घेणे गरजेचे असते. भारतात सध्या जर प्राईम मेंबरशिप घ्यायचे झाल्यास महिन्याला दोनशे नव्याण्णव रुपये तर वर्षासाठी एक हजार चारशे नव्याण्णव रुपये द्यावे लागतात. पण जर तुम्हाला ॲमेझॉन प्राईम मेंबरशिप मोफत भेटली तर कोणत्या स्मार्ट ट्रिक्सने तुम्हाला ॲमेझॉन प्राईमचा मोफत लाभ घेता येईल? ॲमेझॉन प्राईम मोफत तसेच कमीत कमी किमतीत मिळवण्याचे सर्वोत्तम मार्ग चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली ट्रिक म्हणजे यूथ ऑफर वापरून ॲमेझॉन प्राईम मेंबरशिप पन्नास टक्के सूट मिळवा. ॲमेझॉनवरील युवा ऑफरद्वारे सर्व ग्राहकांसाठी ॲमेझॉन प्राईम सबस्क्रिप्शन पन्नास टक्के सूट देत आहे. ऑफरचा लाभ घेण्यासाठी तुमचे वय अठरा ते चोवीस वर्षे असणे आवश्यक आहे आणि तुमची के वाय सी कागदपत्रे ॲमेझॉनवर सबमिट करणे आवश्यक आहे, जसे की तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा इतर कोणताही ओळखीचा पुरावा तसेच सेल्फी. ॲमेझॉनकडून पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या ॲमेझॉन प्राईम सदस्यत्वाची पन्नास टक्के रक्कम ॲमेझॉन पे कॅशबॅक म्हणून मिळेल. प्राईम मेंबरशिप घेतल्यापासून पंधरा दिवसांच्या आत ही प्रक्रिया करणे आवश्यक आहे. दुसरी ट्रिक म्हणजे विद्यार्थी ऑफरद्वारे तब्बल सहा महिन्यांसाठी ॲमेझॉन प्राईम मोफत मिळवा. ॲमेझॉन प्राईम स्टुडंट ऑफर ही ॲमेझॉन प्राईम मेंबरशिप मोफत मिळवण्याचा जुना आणि सिद्ध मार्ग आहे. तुम्ही विद्यापीठ, हायस्कूल किंवा कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी असल्यास तुम्ही सहा महिन्यांसाठी ॲमेझॉन प्राईम मोफत मिळवण्यास पात्र आहात. यासाठी ॲमेझॉन प्राईम स्टुडंट ऑफर पेजला येथे भेट देऊन तुमचा नोंदणीकृत ईमेल पत्ता किंवा फोन नंबर वापरून लॉग इन करा. तुमच्या विद्यापीठाचे नाव, पदवीचे वर्ष, जन्मतारीख इत्यादी इतर तपशील टाका. त्यानंतर ॲमेझॉनकडून पडताळणी केल्यानंतर तुम्हाला सहा महिन्यांसाठी ॲमेझॉन प्राईम मोफत वापरता येईल. तिसरी ट्रिक म्हणजे तीस दिवसांच्या मोफत चाचणीसह एक महिन्यासाठी ॲमेझॉन प्राईम मेंबरशिप मोफत मिळवा. ॲमेझॉन प्राईम मोफत मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे ॲमेझॉन प्राईमची फ्री ट्रेल ऑफर. तुम्ही ॲमेझॉन प्राईमवर नवीन असल्यास किंवा गेल्या बारा महिन्यात ॲमेझॉन प्राईम सदस्य नसल्यास तुम्ही प्राईम मेंबरशिप मोफत चाचणी घेण्यास पात्र आहात. प्राईम व्हिडिओ, प्राईम म्युझिक, मोफत डिलिव्हरी आणि बरेच काही यासह Amazon Prime free trial offer वापरून तुम्ही ॲमेझॉन प्राईम सदस्यत्वाचे सर्व फायदे मोफत मिळवू शकता.
चौथी ट्रिक म्हणजे S B I cashback points वापरून एक वर्षांसाठी ॲमेझॉन प्राईम मोफत मिळवा. S B I credit card धारक कॅशबॅक पॉईंट्स वापरून ॲमेझॉन प्राईम मोफत मिळवू शकतात. क्रेडिट कार्ड वापरल्यानंतर तुम्हाला ठराविक प्रमाणात कॅशबॅक पॉईंट मिळतात. हे पॉईंट ऑफर आणि डिस्काउंट व्हाउचरसाठी रिडीम करण्यायोग्य आहेत. तुम्ही S B I credit card वापरत असल्यास तुमच्या खात्यात काही कॅशबॅक पॉईंट साठवलेले असल्याची शक्यता आहे. ते कॅशबॅक पॉईंट वापरून प्राईम ई व्हाउचरची खरेदी करा आणि नंतर ते व्हाउचर रिडीम करून ॲमेझॉन प्राईम सबस्क्रिप्शन मोफत मिळवा. पाचवी ट्रिक म्हणजे प्राईम मेंबर होण्यासाठी I C I C I debit card offer मोफत वापरा. ही पद्धत प्रत्येकासाठी नाही आणि ती थोडीशी वर्क अराउंड आहे. I C I C I bank सध्या I C I C I बँकेत बँक खाते उघडल्यानंतर आणि I C I C I बँकेचे डेबिट कार्ड वापरून किमान रुपये तीन हजार खर्च केल्यावर रुपये तीनशे किमतीचे ॲमेझॉन व्हाउचर मोफत देत आहे. हा खर्च सर्व पी ओ एस व्यवहार आणि ई कॉमर्स व्यवहारांवर वैध आहे आणि खाते उघडल्यानंतर आणि कार्ड जारी केल्यापासून पंधरा दिवसांच्या आत करणे आवश्यक आहे. सहावी ट्रिक म्हणजे प्रीपेड आणि पोस्टपेड रिचार्जेसवर मिळवा ॲमेझॉन प्राईम मोफत. एअरटेल दोन प्रीपेड रिचार्ज प्लॅनसह मोफत ॲमेझॉन प्राईम मेंबरशिप ऑफर करते. ग्राहक जेव्हा त्यांचा एअरटेल नंबर सहाशे नव्याण्णव रुपयांच्या प्रीपेड प्लॅनसह रिचार्ज करतात तेव्हा ते सदस्यत्वाचा लाभ घेऊ शकतात. त्याचबरोबर रिलायन्स जिओ भारतात यांच्या सर्व पोस्टपेड प्लॅनसह ॲमेझॉन प्राईम मेंबरशिप ऑफर करत आहे. तसेच ॲमेझॉन प्राईमला व्होडाफोन आयडिया फॅमिली पोस्टपेड प्लॅनसह विनामूल्य सदस्यता ऑफर करतो. रिचार्ज करताना योग्य तो प्लॅन निवडा आणि मोफत ऑफरचा लाभ घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.